राम राम शेतकऱ्यांच्या वाघांनो. मित्रांनो, काल रात्री आमच्याकडं पाणी पडला. म्हणजे तारीख म्हणजे 20/7/2025. रात्री मस्त पाणी पडला पहा. आणि म्हणलं आता चक्कर मारायला चाललो शेताकडं, म्हणून आलो. आता ही मक्का लावेली पहा. आता 2-3 दिवस झाले औषध मारलं, तर आळाई काही दिसत नाही आता. तर आळाई आटोक्यात आली आता. तर मित्रांनो, मक्का बरी दिसते आता सध्या, पण आता हे गावाशेजारी शेत असल्यामुळं वांदराचा लय ताप आहे. हे पहा मित्रांनो, हे गावाशेजारी वावर आहे. इकडे घरं दिसत असेल तुम्हाला. तर मित्रांनो, मक्का कशी वाटली आणि तुमच्याकडं पाणी पडला का नाही ते कमेंटमध्ये सांगा. आळाई काही दिसत नाही मित्रांनो. आता 2-3 दिवस झाले औषध मारून. हे असे पानं होते पहा, मी तुम्हाला दाखवतो. हे असे पानं होते, पण आता 2-3 दिवस झाले आळाई आता कमी पडली. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्याकडं पाणी पडला की नाही ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.